चाकोरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ शीतल हरिभाऊ वाघमोडे यांची बिनविरोध निवड. मौजे चाकोरे ग्रामपंचायतमध्ये दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत नूतन सरपंच पदासाठी शीतल हरिभाऊ वाघमोडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. चाकोरे ग्रामपंचायत या ठिकाणी सरपंच पदाच्या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून लोखंडे साहेब यांनी काम पाहिले, तर त्यांना सहकार्य ग्रामसेवक अनिल भालेराव यांनी केले. मावळते सरपंच रेश्मा विजय नलवडे यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्यानंतर व निवडणूक निर्णय अधिकारी यांनी शीतल हरिभाऊ वाघमोडे यांचा एकमेव सरपंच पदासाठी अर्ज आल्यानं शीतल हरिभाऊ वाघमोडे यांना बिनविरोध सरपंच घोषित केले. चाकोरे गावच्या सरपंचपदी शीतल हरिभाऊ वाघमोडे यांची बिनविरोध निवड होताच फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करण्यात आली. याप्रसंगी चाकोरे व चाकोरे पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या वतीनं नूतन सरपंच शीतल हरिभाऊ वाघमोडे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.